माझं नाव आयुष मारुती गोरे. मी नरहर कुरुंदर कुरुंदकर प्राथमिक शाळा कुरुंद्याला शिकत होतो. मी आरळकर कोचिंग क्लासेस इथलचा विद्यार्थी आहे. मला सायन्स आणि मॅथ याच्यामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळालेले आहेत. मा माझ्या वडील आईवडिलांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या आशीर्वादामुळे व सरांच्या श सरांच्या मार्गदर्शन व उत्तम प्रकारच्या श शिकवणीमुळे मला हे गुण मिळाले आहेत. स आरळकर सरांची
कडक शिस्त,
कडक शिक कडक शिस्त, सिन्सि अभ्यासाविषयीची सिन्सिअरिटी आणि विद्यार्थ्यांना शिकवायची तळमळ यामुळे मला हा यश संपादन केलं आहे.
सिन्सिअर तळमळ.
तर जे विद्यार्थी समजा मॅथ किंवा सायन्स या विषयामध्ये समजा कच्चे असतील तर सरांच्या जी शिकवण्या शिकवण्याची पद्धत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना त्या विषयात इंटरेस्ट वाढत जातो आणि ते ते पण स चांगले गुण घेऊ शकतात.
तर हे खूप मोठं यश आहे. हे एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी यश आहे, कारण जनरली एकाच शिक्षकानं दोनही विषय शिकवून त्या दोनही विषयामध्ये विद्यार्थ्याला शंभरपैकी शंभर गुण मिळवणं ही फार मोठी अशी दुर्मिळ गोष्ट आहे असंही म्हणायला हरकत नाही.
तुमची क- शिकवण्याची पद्धत तुमची विद्यार्थ्यांना आवडते असं कळते. कशी पद्धत आहे शिकवण्याची?
हां, शिकवण्यामध्ये आपण काय की पहिल्यांदा शिक्षणाचं जे मूलभूत आहे ते म्हणजे जिज्ञासा. तर आपण विद्यार्थ्यांमध्ये पहिल्यांदा जिज्ञासा निर्माण करतो आणि त्याच्यानंतर त्यांना आपण वैज्ञानिक विचारशैली कशी असते ते समजावून सांगून त्या हिशोबानं आपण त्यांना विज्ञान आणि गणिताची शिकवण देतो. त्यामुळे मुलांना इंटरेस्ट येतो आणि त्यांची जी वैचारिक शक्ती आहे किंवा विचार करण्याची जी शक्ती आहे ती त्यांची सुधारते.
सर, टक्केवारीमध्ये मुलांना काय टक्केवारी आली तुमच्याकडं सायन्स आणि हां.
आपल्याकडे बघा आता यावर्षी तर ह्या विद्यार्थ्यांनी दोन्ही विषयात शंभरपैकी शंभर घेतलेले आहेत, पण जनरली आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थी हा कमीत कमी नव्वद मार्क घेतोच. विज्ञानमध्येही त्याला कमीत कमी नव्वद असतात आणि मॅथमध्येही कमीत कमी नव्वद असतात. हां, अपवादात्मक एखादा असू शकतो ऐंशीपर्यंत वगैरे, पण ऐंशी तरी कमीत कमी आपल्या विद्यार्थ्याची टक्केवारी आणि आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे.
पंच्याण्णव टक्क्याच्या वर अ, जे आहेत ते किती विद्यार्थी तुमच्या कोचिंग क्लासेसमध्ये?
हो, तर यावर्षी आपल्याकडे टोटल जे सतरा विद्यार्थी होते त्याच्यामध्ये जवळपास आता एक्झॅक्टली आकडा सांगणं आहे, पण आठ ते दहा विद्यार्थ्यांना म्हणजे पंच्याण्णवच्या वर मार्क आहेत गणित आणि विज्ञानामध्ये.